आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
विश्व हिंदू परिषद लोढा पालावा प्रखंड आणि बजरंग दलाचे गणेश विसर्जन सेवा उपक्रमात उत्कृष्ट कार्य. डोंबिवली, अनंत चतुर्दशीच्या मंगलमय दिवशी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विश्व हिंदू परिषद लोढा पालावा प्रखंड आणि बजरंग दलाच्या स्वयंसेवकांनी गणेश विसर्जन सोहळ्यादरम्यान केलेल्या सेवाकार्यामुळे सामाजिक एकोप्याचे एक उत्कृष्ट उदाहरण समोर आले आहे. या वर्षीच्या गणेश विसर्जनाच्या वेळी बजरंग दलाच्या स्वयंसेवकांनी घेसर, निळजे आणि इतर गणेश विसर्जन घाटांवर स्थानिक नागरिक आणि विविध सामाजिक संस्थांच्या स्वयंसेवकांसोबत मिळून महत्त्वपूर्ण सेवा दिली. या सेवाकार्यामध्ये त्यांनी सर्व गणेश भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली, ज्याची विसर्जनाच्या वेळी खूप गरज होती. तसेच नदी आणि घाट परिसर स्वच्छ राखण्याच्या दृष्टीने त्यांनी फुलांचे आणि सजावटीचे साहित्य गोळा करण्यासाठी मोठ्या निळ्या डस्टबिन बॅगचा वापर केला. नद्या वाचवा अभियानाला पाठिंबा. गणेशोत्सवाच्या काळात विश्व हिंदू परिषद लोढा पालावा प्रखंडने नद्या वाचवा, सेव्ह रिव्हर्स हे अभियान राबवले. या अभियानात त्यांनी लोकांना प्लास्टर ऑफ पॅरिस, पीओपी मूर्तींचे विसर्जन नद्यांमध्ये न करण्याचे आवाहन केले. या प्रयत्नांमुळे पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी आणि नद्यांना प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले. बजरंग दलाच्या स्वयंसेवकांनी इतर सामाजिक कल्याणकारी संस्थांनाही सहकार्य केले. यामुळे समाजातील विविध घटकांना एकत्र येऊन काम करण्याची संधी मिळाली आणि सामूहिक प्रयत्नांनी सकारात्मक बदल घडवता येतो हे सिद्ध झाले. महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. या सेवा उपक्रमात बजरंग दलाचे प्रचारक श्री विक्कीजी काळे, कल्याण जिल्हा सहसंयोजक श्री रोशनजी भोईर, लोढा पालव प्रखंडचे अधीक्षक श्री पार्थजी आणि इतर प्रमुख सदस्य श्री राजजी, श्री अक्षयजी, श्री नारायणजी आणि श्री उदयजी यांची उपस्थिती लक्षणीय होती. या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वयंसेवकांनी उत्कृष्ट कार्य केले. हे सेवाकार्य केवळ धार्मिक विधीचा भाग नसून ते सामाजिक जबाबदारी आणि पर्यावरणाच्या संरक्षणाचे प्रतीक आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने केलेल्या या कार्याचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे.